हॅलो स्टुडंट, इंग्रजी मला बोलायचं आहे, परंतु इंग्रजी बोलण्यासाठी मला ग्रामरच अवघड जातं. कारण कोणी कोणी म्हणतं की ग्रामरचा अभ्यास खूप चांगला पाहिजे, ग्रामरशिवाय इंग्रजी बोलता येत नाही. काहींचं असं म्हणणं असतं की अरे मॅडम, मला तर शब्द खूपच कमी पाठ आहेत, मग मला कसं इंग्रजी बोलता येईल बरं, मग मी नेमकं काय करू, मला इंग्रजी जर बोलायचं असेल तर नेमके आपल्याला कोणत्या गोष्टी यायला हव्यात. What are the very important and necessary elements for speaking in English? खरंच आहे ना? सो इंग्रजीमध्ये जर आपल्याला बोलायचं असेल तर त्याच्यासाठी काय नेमकं महत्वाचं आहे? आपलं हे शरीर आहे, बरोबर? आपल्या शरीरामध्ये जर आत्मा असेल तर आपण जिवंत असतो, म्हणजेच आपण एक व्यक्ती म्हणून राहतो, आपल्याला एक किंमत मिळते. परंतु जर आपल्यातला आत्माच निघून गेला तर आपण मृतवत होऊ. तसंच मग ह्या स्पोकन इंग्लिशचा आत्मा कोणता आहे? चला तर आज स्पीकिंगचा जो आपला कोर्स आपण नवीन सिरीज सुरू केलेली आहे spoken English classes, okay, so याच्यातला आजचा तिसरा दिवस आहे. आज आपण पाहणार आहोत, अभ्यासणार आहोत की स्पोकन इंग्लिशचा नेमका आत्मा कोणता आहे, कोणते असे महत्वाचे ते elements आहेत जे केल्याच्या नंतर मला 100% इंग्रजी बोलता येणार आहे. फोकस कशावर करावा हेच समजत नाही ना. चला तर आज मी तुम्हाला सांगते की फोकस कशावर केला पाहिजे, स्पोकन इंग्लिशचा आत्मा नेमका कोणता आहे. तुम्ही आपली सिरीज पाहता, सो इंग्रजी वाचनाचा आत्मा ही सिरीज तुम्ही पाहिली, अगदी काही दिवसांमध्ये 1 लाखाच्या वर त्याचे व्ह्यूज गेले, कारण त्याच्यामध्ये मी इंग्रजी वाचनाचा आत्मा सांगितला होता की काय आहे इम्पॉर्टंट इंग्रजी वाचनासाठी, बरोबर. त्यानंतर तुम्हाला इंग्रजी वाचनासाठी 11 शब्दांचा पण मी त्यात महत्वाचा आत्मा सांगितला. त्यानंतर पूर्ण इंग्रजी विषयाचा महत्वाचा आत्मा, इंग्रजीचा आत्मा, हा पण आपण भाग पाहिला. तसाच आज आपण पाहूया, हे दोन्ही व्हिडिओ खूप पॉप्युलर आहेत आपले. आज आपण तिसरा भाग पाहणार आहोत. आपण स्पोकन इंग्लिशला सुरुवात केलेली आहे, मग याचा पण आत्मा कोणता आहे, चला तर बघूया. आता पहा स्टुडंट्स, तुम्हाला वाटेल मॅडम काय सांगणार आहेत, बोर्डवर दिले, सो नाही, तुम्हाला मी जो स्पोकन इंग्लिशचा आत्मा आहे तो मी तुम्हाला 3 स्टेपमध्ये सांगणार आहे, लक्षात घ्या. So step number 1, step number 2 आणि स्टेप नंबर 3. थर्ड स्टेप जी आहे ती अतिशय महत्वाची असणार आहे, ज्याच्यामधून तुम्हाला 90% इंग्रजी स्पोकन इंग्लिश तुम्हाला येणार आहे, म्हणजे तुम्हाला इंग्रजी बोलता येणार आहे. You can speak in English very well, not that much fluently, but you can speak in English very well. Okay, अगदीच फ्लुएंटली येईल असं मी म्हणत नाही, परंतु इंग्रजी तुम्हाला खूप छान प्रकारे नक्कीच जमणार आहे. तर ही तिसरी जी स्टेप आहे ती आपल्याला पाहण्यापूर्वी आपल्याला ह्या 2 स्टेप पाहायच्या आहेत.
चला तर मग बघूया नेमका स्पोकन इंग्लिशचा आत्मा कोणता आहे, काय काय करायला हवे का नाही करायला हवे. काही जण म्हणतात ना, काय करावं इंग्रजीचं ग्रामर, बापरे आम्ही स्पोकनचा क्लास लावला त्याच्यामध्ये नुसतं ग्रामरच शिकवलं आम्हाला, ग्रामर शिकवलं झाल्याच्या नंतर स्पीकिंगची प्रॅक्टिस नाही, काहीही नाही, हो ना. तर मग खरंच ग्रामरला एवढा भर द्यावा लागतो का? चला बघूया. सो बघा, पहिली स्टेप आहे पहा, जनरली असं म्हटलं जातं की जर स्पोकन इंग्लिश जर आपल्याला जमायची असेल, how to speak in English जर आपल्याला यायला हवं असेल तर त्यासाठी भरपूर शब्दपाठ असायला हवे, बरोबर? म्हणजे शब्दसंग्रह पाहिजे, words are very important. काहींचं असं म्हणणं असतं की नुसतं वर्ड्स नाही तर त्याच्यातले वर्ब समजायला पाहिजेत आपल्याला. वर्ब म्हणजे काय? Action words. So action वर्ड्सचा जर आपल्याकडे भरपूर साठा असेल, सो मेनी वर्ब्स तुम्हाला माहीत असतील, मेन वर्ब तुम्हाला माहिती असतील, ॲक्शन वर्ड्स तुम्हाला माहिती असतील, तर you can speak English very well with the help of those main verbs. काहींचं असं म्हणणं असतं की टेन्सेस खूप महत्वाचे, very important, tenses are very important. मग सगळेजण टेन्स 12 स्ट्रक्चर पाठ करतात, मग 12 स्ट्रक्चर पाठ केलं की तुम्हाला बोलता येतं का? नाही, पुन्हा आपण फेल. ओके, सो काहींचं असं म्हणणं असतं की no questions no English, question नाही येत असतील तर इंग्रजी पण येणार नाही, means how to speak in English. याचा अर्थ काय? Questions are very important to speak in English. Questions खूप महत्वाचे आहेत इंग्रजीमध्ये बोलता येण्यासाठी. सो मग खरंच आहे का ते? सो स्टुडंट, जर आपण पाहिलं वर्ड्स, वर्ब्स, टेन्स किंवा क्वेश्चन्स, सो याला जर आपण विभागणी करायचं झालं तर काय अर्थ निघतो? So words means what? Nothing but vocab किंवा व्होकॅबलरी ज्याला आपण म्हणतो. सो व्होकॅब्स तर इन्क्रीज करणं गरजेचं आहे. आता वर्ब आहे, टेन्स आहे, है ना, आणि क्वेश्चन्स आहे, these are nothing but grammar. Okay, हे सगळं काय आहे? वर्ड्स यायला पाहिजे, टेन्स यायला पाहिजे, क्वेश्चन यायला पाहिजे. What are these? These are nothing but grammar. हे ग्रामर आहे. मग ग्रामर करायला हवंय का? सो स्टुडंट, मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देणार आहे. पहिले मी तुम्हाला जे तुमच्या मनातल्या शंका आहेत त्या मी तुम्हाला इथं काढते आहे. आणि याच्यामध्ये आपण आपल्या जे सिरीज चालू आहे आपली spoken English classes, day 1 आणि Day-3 आपला झालेला आहे. सो यातून तुम्ही काय काय घेऊ शकणार आहात, काय शिकू शकणार आहात तेही तुम्हाला ऑटोमॅटिक कळणार आहे. सो बघा, मग हे एवढंच महत्वाचं आहे का? सो व्होकॅब महत्वाचे आहेत, ग्रामर महत्वाचं आहे का? अजून पुढे जाऊन बघूया. सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवायची आहेत, कारण 90% इंग्रजी ज्यावर बोलणं महत्वाचं आहे, बोलण्यासाठी जे महत्वाचे elements आहेत ज्याच्यावर की 90% इंग्रजी बोलणं तुमचं अवलंबून राहणार आहे, तो भाग तर पाहायचा आहे. ओके, चला So second step बघूया. आता काही जणांचं असं म्हणणं असतं की इंग्रजीमध्ये बोला, स्पीक इन English. ओके, तुम्ही जर इंग्रजीमध्ये बोललात तर तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही. सो मग एवढंच महत्वाचं आहे का? जसं काही जण काय म्हणतात, आपण आपली भाषा कशी शिकलो, आपण आपली भाषा लहान मुलं कशी शिकतात, लहान मुलं भाषा लहानपणी जेव्हा शिकतात तेव्हा ते फक्त ऑब्झर्व करतात, कोण काय बोलायले काय नाही ते ऐकतात, करतात आणि त्यांचं इमिटेशन करून कॉपी करून मग ते बोलायला लागतात, राईट? सो त्याच पद्धतीनं मग आपणही असंच करायचं का? तर आपल्याकडे तर तसं एन्व्हायरमेंटच नसतं. आपल्याकडे काही सगळेजण आपल्या भाषेमध्ये बोलणारे असतात, इंग्रजीमध्ये बोलणारे नसतात. मग फक्त इंग्रजीमध्ये बोला म्हटलं, अहो आम्हाला काही येतच नाही ना, आम्हाला शब्दपाठ नाहीत मॅडम, आम्हाला ग्रामर येत नाही मॅडम, मग आम्ही इंग्रजीमध्ये कसं बरं बोलायचं? सो स्टुडंट, तुम्ही इंग्रजीमध्ये फक्त कशा पद्धतीनं बोलू शकता हेही मी तुम्हाला नंतरच्या काही एखाद्या व्हिडिओमध्ये जरूर सांगेन की फक्त इंग्रजी बोलण्याचा काय फायदा होतो. तर definitely speak in English, this step is very important to start to speak in English. Okay, तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे, फ्लुएंटली बोलायचं आहे, तर त्यासाठी you have to practice in English. You have to practice many sentences. You have to speak many sentences daily. It may be about your daily routine, it may be about your class activities, it may be about your routine. काही असू शकतं, तुम्ही बोललं पाहिजे. Yes, means this step is very necessary. Okay, पण मॅडम तुम्ही तर म्हणत आहात की स्पोकन इंग्लिशचा आत्मा तुम्ही सांगत आहात, अजून तर तुम्ही नक्की म्हणलाच नाहीत कुठेच की स्पोकन इंग्लिशचा नेमका आत्मा कोणता आहे, हो की नाही? तो तर मी तुम्हाला सांगितलाच नाही. बघा स्टुडंट, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं ना की व्होकॅब पाठ केली पाहिजे, ग्रामर पाठ केली पाहिजे. ह्या स्टेप आपण ऑलरेडी अर्धवट सोडलेल्या आहेत की काय बरं हे खरंच एवढ्या ह्या महत्वाच्या स्टेप्स असतात का? ओके, आता वळूया जो की स्पोकन इंग्लिशचा आत्मा आहे. काय आहे तो स्पोकन इंग्लिशचा आत्मा? सो त्यामधल्या आपण मी तुम्हाला काही स्टेप्स इथे लिहून दाखवते आहे. सो सर्वात प्रथम आपल्याला करावे लागणार आहे टेन्सेस, त्यानंतर आपल्याला करावे लागणार आहे मोडाल्स, मोडाल ऑक्झिलरीज ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर तुम्हाला करावं लागणार आहे to be plus to have, to be plus to have चे सेंटेन्सेस तुम्हाला करावेच लागणार आहेत. Then you have to learn imperative sentences. Imperative sentences हे सगळं कसं महत्वाचं आहे, याच्यामधून तुम्हाला 90% भाग कसा इंग्रजीचा बोलता येणार आहे हे सगळं मी सांगणार आहे तुम्हाला. Then some special structures.
Some special structures or special patterns. Okay, special patterns. So आपल्याला ह्या महत्वाच्या गोष्टी पाहायच्या आहेत and these includes, trust me, these are very very important. 90% of English you can easily speak. You can easily speak 90% of English with the help of these 5 steps. याच्यातून मी तुम्हाला एक महत्वाचा मंत्र सांगणार आहे, एकच महत्वाचा मंत्र, आणि या मंत्राच्या सहाय्याने you can speak in English very well, you can build up your own sentences, you can write in English, obviously you are able to read in English. तुम्हाला इंग्रजी वाचता येतं, ओके. काहींना इंग्रजी लिहिता येत नाही, काहींना इंग्रजी वाचता येतं पण थोडं थोडं येतं. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं स्टुडंट्स, जो इंग्रजीचा आत्मा आहे या आत्म्याच्या सहाय्याने आपण इंग्रजी कशा पद्धतीने बोलू शकणार आहोत ते तर मी सांगतच आहे तुम्हाला. पण आपण जे आपल्या व्हिडिओमधून शिकणार आहोत, जे स्पोकन इंग्लिशचा क्लास आहे, काहींना असं वाटतं की हा स्पोकन इंग्लिशचा क्लास आहे, सो आता मला याच्यात ग्रामरच येत नाही. सो स्पोकन इंग्लिशचा क्लास ग्रामर शिवाय तर होऊ नाही शकणार. सी here, आपल्या क्लासेसमध्ये आपण काय घेणार आहोत हे पण तुम्हाला यातून समजणार आहे. आणि त्यामुळे स्पोकन इंग्लिशचा क्लास हा आपला फक्त स्पोकनचा नाही आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मला नाही बाबा आत्ताच करायचा आहे स्पोकनचा क्लास, सो स्पोकनचा तुम्ही नाही केला तर हरकत नाही, तुम्ही प्रॅक्टिसला वेळ देऊ शकत नसाल तर ओके, पण तुम्ही सगळ्या ह्या सिरीजमधनं जे मी तुम्हाला शिकवते आहे ते सगळं बेसिक पासून ग्रामर सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे आणि ते ऑटोमॅटिक येणार आहे. जसं आपण एरवी ग्रामर शिकतो तसं ग्रामर मी तुम्हाला शिकवणार नाही आहोत. तेच आपण पाहणार आहोत की स्पोकन इंग्लिशचा आत्मा नेमका काय आहे आणि या आत्म्याच्या मदतीनं आपण आपली सगळी सिरीज कशी चालू ठेवणार आहोत, ज्याचा फायदा इंग्रजी ज्यांना वाचायला शिकायचं आहे त्यांना पण होणार आहे, ज्यांना लिहायला शिकायचं आहे त्यांना पण होणार आहे, आणि ऑफकोर्स इंग्रजी ज्यांना बोलायला शिकायचं आहे त्यांना तर याचा फायदा होणारच आहे. सो सी काय आहेत हे महत्वाच्या गोष्टी. आता तुम्ही म्हणाल मॅडम इकडे वर पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, परंतु असे काही रँडमली प्रश्न असतात, ते प्रश्न मी सुरुवातीला मांडले तुमच्यासाठी. पण आता हा जो भाग आहे आणि याच्यातून एक मंत्र सांगणार आहे मी तुम्हाला, तो मंत्र ऐकायला विसरू नका आणि अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. आता तुम्हाला माहिती आहे की tenses are very important. Okay, so tenses तर यायलाच हवेत, मोडाल्स तुम्हाला यायला पाहिजे. टेन्सेस 12 असतात हे तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर तुम्हाला मोडाल्स आले पाहिजेत. सो महत्वाचे 13 मोडाल्स आहेत, can, could, may, might, must, हे सर्व मोडाल्स तुम्हाला जे आहेत ते आले पाहिजेत, त्याचा वाक्याचा उपयोग करता आला पाहिजे तुम्हाला. त्यानंतर टू बी आणि टू have, generally खूप उपेक्षित असा हा भाग वाटतो जो की मी तुम्हाला पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी घेतला. सो समजत नाही वाटते, खूप चिल्लर वाटतो हा भाग, परंतु टू बी आणि टू have जे आहे this step is very important.
हे जर तुम्हाला येत नसेल, टू बी टू have जर तुम्हाला एक्झॅक्ट येत नसेल, त्याचा यूज कुठे करायचा हे तुम्हाला समजत नसेल, तर you never speak in English. कधीच तुम्ही इंग्रजी बोलू शकतच नाही, कधीच नाही बोलू शकणार. You can never speak in English if you avoid all these to be and to have. This is the base. बेसच नसेल, पायरीच नसेल तर वर कसे चढणार तुम्ही? So you have to learn each and everything about to be and to have. Difference कळायला पाहिजे, सेंटेन्सेस कळायला पाहिजेत, होकारार्थी वाक्य ह्याचं बनवता आलं पाहिजे, नकारार्थी बनवता आलं पाहिजे, यापासूनचे क्वेश्चन बनवता आले पाहिजेत. ओके, सो तुम्ही म्हणाल मॅडम हे तर सगळं आम्हाला माहितीच आहे ना हो, पण यात नेमकं काय शिकायचंय जे इंग्रजी बोलण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. बघा कितीतरी ग्रॅमॅटिकल पॉइंट्स आहेत, मग सगळं ग्रामर शिकायचं आहे का? थांबा सांगते. सो नंतर पाहायचंय आपल्याला इम्परेटिव्ह सेंटेन्सेस. इम्परेटिव्ह सेंटेन्सेसला आपण मराठीमध्ये म्हणतो आज्ञार्थी वाक्य. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आज्ञा देता येतात. पॉझिटिव्ह मध्ये आज्ञा असू शकते, होकारार्थी आज्ञा असू शकते, नकारार्थी आज्ञा असू शकते. सो या प्रकारचे वेगवेगळे सेंटेन्सेस, सो मेनी सेंटेन्सेस. सगळ्यात छोटं वाक्य जे छोटं कमीत कमी शब्दातलं वाक्य जे असतं ते असतं इम्परेटिव्ह सेंटेन्सेस मधलं. सगळ्यात लहान एका शब्दापासून सुद्धा वाक्य तयार होतं. तुम्ही कदाचित विश्वास ठेवणार नाही, पण हे आपल्याला पाहायचंय. Then some special patterns we have to learn. We have to learn. काही स्पेशल पॅटर्न्स असतात, स्ट्रक्चर्स असतात स्पेशल, ते सुद्धा आपल्याला अभ्यासायचे आहेत. सो मग मॅडम तुम्ही एवढं सगळं शिकवणार आहात का? येस, ऑफकोर्स, हे सगळं आपण शिकणार आहोत आणि ते पण फक्त स्पोकनसाठी उपयोगाला येणार नाहीये तुम्हाला, तर ते तुम्हाला इंग्रजी लिहिण्यासाठी उपयोगाला येणार आहे. त्याचसोबत इंग्रजी वाचायला पण तुम्हाला त्याच्यातनं इझी जाणार आहे. मग आता मॅडम तुम्ही म्हणालात की याच्यामधून तुम्ही आम्हाला एक मंत्र सांगणार आहात. तर बघा, जर तुम्ही या 5 महत्वाच्या गोष्टी केल्या तर तुम्ही काय करू शकणार आहात आणि ते का महत्वाचं आहे, नेमका स्पोकन इंग्लिशचा आत्मा कोणता आहे? सो स्पोकन इंग्लिशचा आत्माच सांगते आहे मी तुम्हाला आता. सो हे जे सगळं आहे, these are nothing but the soul of spoken English. हे सगळं काय आहे तर हेच इंग्रजीचा आत्मा आहे, स्पोकन इंग्लिशचा हा आत्मा आहे. मग काय करायचं आहे आपल्याला मॅडम? आम्हाला तर हे येतं, मॉडेल्स पण येतं, टू बी टू have येतं, पण तुम्हाला ते फक्त माहिती असतात. टू बी टू हॅवचे जे वाक्य आहेत ते तुम्हाला काही 7-8 वाक्य बनवता येतील, पण त्याचे तुम्हाला पॉझिटिव्ह सेंटेन्स आले पाहिजे, निगेटिव्ह सेंटेन्स आले पाहिजे, त्याचे प्रश्न बनवता आले पाहिजे. सो या पद्धतीनं प्रत्येक स्ट्रक्चर तुम्हाला आलं पाहिजे. म्हणजे काय आहे बघा, just nothing but the sentence structure. Okay, sentence structure. मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, हो की नाही? सेंटेन्स स्ट्रक्चर, ह्या प्रत्येकाचे सेंटेन्स स्ट्रक्चर आहे. टेन्सेस मधले 12 टेन्स आहेत, त्या प्रत्येकाचा एक वेगळा टेन्स स्ट्रक्चर आहे. एकच टेन्स, एकच वाक्य जर असेल, सपोज अशा प्रकारचं वाक्य असेल की I speak English, I speak English. मी इंग्रजी बोलते. हे जर वाक्य असेल तर हे एकच वाक्य हे प्रेझेंट सिम्पलचं दिसतं आपल्याला, पण हे एकच वाक्य असेल का? याच्यापासून आपण निगेटिव्ह पण सेंटेन्स तयार करू शकतो. I don't speak in English. प्रश्न बनवू शकतो, Do I speak in English? मी इंग्रजी बोलते का? प्रश्न बनवू शकता, व्हर्बल क्वेश्चन बनवू शकता, WH चा पण बनवू शकता. Why do I speak in English? Why do I speak in English? When do I speak in English? मी केव्हा इंग्रजी बोलते? ओके, मी का इंग्रजी बोलते? सो एकच वाक्य आहे पण ह्या वाक्याचे आपल्याला अनेक स्ट्रक्चर येतात. आता मी तुम्हाला डायरेक्ट सांगू शकते कारण मला स्ट्रक्चर माहिती आहे. सो ह्या प्रत्येक वाक्याचं एक स्ट्रक्चर असतं. जसं की ह्या वाक्याचं स्ट्रक्चर असेल S plus V plus O, हे बेसिक स्ट्रक्चर आहे. परंतु यापासून जर तुम्ही प्रश्न बनवला किंवा हेच निगेटिव्ह सेंटेन्स बनवलं तर तुम्हाला याचं स्ट्रक्चर कशा पद्धतीनं तयार होतं, हे सेंटेन्स असं होईल, I don't speak in English. I don't speak English. Short लिहिते. सो स्ट्रक्चर कसं तयार होईल बघा. हा आहे सब्जेक्ट, हा आहे don't use केलेला आपण, डोंट किंवा डझंट आपल्याला यूज करावा लागतो. त्याच्यानंतर आपण इथे मेन वर्ब घेतलेला आहे, राईट, आणि त्याच्यानंतर आपण इथे ऑब्जेक्ट घेतलेला आहे. म्हणजे S plus V plus O याचं जे स्ट्रक्चर आहे बघा हे बदलून असं झालेलं आहे, राईट. सो हे आपल्याला समजायला हवं, म्हणजे हे स्ट्रक्चर आपल्याला माहीत असतील तर आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो. आणि म्हणून पहा, आता काही जणांच्या प्रश्नांना उत्तर मिळेल तुम्हाला की काही जण म्हणतात की मॅडम बिना इंग्रजीचं बोलता येते का हो? बघा तर सॉरी, बिना ग्रामरचं इंग्रजी बोलता येतं का हो, असा काही जणांचा प्रश्न असतो की नाही, ग्रामर करायची गरज आहे का नाही? सो स्टुडंट, ग्रामर हे काय आहे? हे सगळं ग्रामरच आहे, राईट. सो ग्रामरचा अभ्यास तर करावा लागतो, परंतु हे फक्त एवढंच ग्रामर असतं का? ग्रामर खूप काही असतं, अजून so many rules are there. मग काय प्रत्येक रूल्स घोकून पाठ करायचा, लिहून पाठ करायचा असं असतं का? लहान बाळ किंवा जे कोणी नवीन भाषा शिकतं ते प्रत्येक वेळेस सगळंच सगळं ग्रामर शिकत बसतील का? नाही, काही बेसिक गोष्टी जरूर अभ्यासा. म्हणजे ग्रामरवर फोकस करायचं की नाही मॅडम? तर खूप जास्त स्पोकन इंग्लिशची जर तयारी करायची असेल तर ग्रामरला खूप जास्त फोकस करायची गरज नाही, परंतु निग्लेक्ट पण करता येत नाही. मग तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही काय सांगायलात, एकदा हो पण म्हणायलात एकदा नाही पण म्हणायलात. पण मी काय म्हणते, you have to pay attention 50-50. Okay, 50-50.
फार करायची गरज नाही, पूर्णपणे दुर्लक्षित करणं पण बरोबर नाही. तुम्हाला जर इंग्रजी बोलायचं असेल तर ग्रामर मधला हा जो भाग आहे तो आपल्याला शिकावाच लागतो. सो मी सांगितल्याप्रमाणे इथेच मी तुम्हाला 5 स्ट्रक्चर सांगितले फक्त सिंपल प्रेझेंटचे, म्हणजे एका काळाचे 5 प्रकारचे वाक्य म्हणजे 5 स्ट्रक्चर झाले, लक्षात घ्या. मग पूर्ण टेन्सेस 12 आहेत, 12चे 5 5 स्ट्रक्चर म्हणजे टेन्सेसचेच 12 पंचे 60 स्ट्रक्चर होतात. ओके, टेन्सेसचे स्ट्रक्चर किती होतील? 60 स्ट्रक्चर होतात. तशाच प्रकारे पुन्हा मोडल्सचे तेवढे स्ट्रक्चर आहेत, मेन 13 आहेत मोडल्स, पुन्हा अजून त्याच्यामध्ये ॲडव्हान्स मोडल्स पण आहेत, पुन्हा त्या प्रत्येकाचे प्रश्न, त्याचे पुन्हा निगेटिव्ह सेंटेन्सेस, असे प्रत्येकाचे वेगवेगळे स्ट्रक्चर, 3 3 4 4 स्ट्रक्चर याचे तयार होतात पुन्हा. सो 13 मेन जरी धरलात तुम्ही, बेसिक जरी अभ्यासले मोडल्स तरी सुद्धा तुम्हाला 13 चौक 52, 13 पाची 65, 65 जवळपास स्ट्रक्चर याचे तयार होतात. मोडल्सचे जवळपास 60 to 65 structures तयार होतात. नंतर टू बीचे, टू हॅवचे, इम्परेटिव्हचे, प्रत्येकाचे असे वेगवेगळे स्ट्रक्चर आहेत. मॅडम किती स्ट्रक्चर आहेत? सी 400 प्लस स्ट्रक्चर आहे, लक्षात घ्या, 400 प्लस स्ट्रक्चर्स. मग मॅडम तुम्ही म्हणाल एवढे स्ट्रक्चर अभ्यासायचे का? Yes, you have to. कारण बघा सेंटेन्स स्ट्रक्चर हा जो आहे, this is the spoken English चा आत्मा. This is called as the soul of spoken English. हा स्पोकन इंग्लिशचा आत्मा आहे. हे केल्याशिवाय तुम्हाला येणार नाही. आणि म्हणजेच तुम्हाला काय करायचंय, ग्रामरचा हा भाग तुम्हाला अभ्यासावा लागणार आहे. आणि हा भाग जितका जास्त पक्का कराल तुम्ही तेवढं तुमचं स्पोकन इंग्लिश जे आहे ते निश्चितच चांगलं होणार आहे. आणि याच्यामुळे फक्त स्पोकन इंग्लिश सुधारणार आहे का? अजिबात नाही. यामुळे ऑटोमॅटिक बघा आता हे तुम्ही म्हणाल मॅडम मग तुम्ही सगळं एवढं आम्हाला वेगळं इंग्लिश ग्रामर शिकवणार आहात का? तर मी जे स्पोकनचा क्लास घेते आहे तो खूप वेगळ्या मेथडने घेते आहे. सो याच्यामधून तुमचं इंग्रजीचं ग्रामर हे ऑटोमॅटिक पक्क होईल. असं वेगळं शिकवत बसायची गरज नाही, वेगळा रूल घेऊन बसायची गरज नाही. Just you have to practice sentences with me or after me. एक तर माझ्यासोबत सेंटेन्सची प्रॅक्टिस करा प्रत्येक व्हिडिओमधनं किंवा माझ्यानंतर करा. At least listen all the sentences very carefully many times. खूप वेळेस हे सेंटेन्सेस ऐका. वाटल्यास तुम्ही काम करत असाल तर व्हिडिओ चालू ठेवा and try to listen it very carefully. If necessary repeat it.
तुम्ही शांत बसलेला असाल तर वाक्य ऐका, पॉज करा, रिपीट करा, या पद्धतीनं करा. किंवा कामात असाल तर just listen all the sentences spoken by me. माझ्यामध्ये मी जे वाक्य बोललेले असतात व्हिडिओमध्ये ते तुम्हाला पुन्हा म्हणायचे आहे. सो बघा, या पद्धतीनं आपण हे सगळं करणार आहोत आणि हे ऑटोमॅटिक सगळ्यांनाच जमणार आहे. कुठल्या क्लासची वगैरे गरज आहे का इंग्रजी बोलण्यासाठी? नो. महिला करू शकतात, माणसं करू शकतात, लहान मुलं करू शकतात. तुम्ही म्हणाल मॅडम पहिली दुसरी तिसरीच्या लेकरांना काय समजतं? का नाही समजत? सगळ्यांना समजतं. पहिली दुसरीच्या लेकरांना सुद्धा समजतं शिकवल्यानंतर. उलट लहान मुलांमध्ये खूप साऱ्या भाषा शिकण्याची नॅचरल टेंडन्सी असते. सो लहान मुलांना ते ऐकवा, ते नक्की कॉपी करतील. तुम्ही नुसती व्हिडिओ जर लावून ठेवलेत, त्यांनी मुलांनी ऐकले लहान मुलांनी तुमच्या, तर हे लहान मुलं सुद्धा ते कॉपी करतात. ते सेंटेन्सेस बघा तुम्ही, मी म्हटलेले सेंटेन्सेस ते म्हणून दाखवतील. सो लहान मुलं पण शिकतात. अगदी CBSE वगैरेचे मुलं किती छोटे असतात, पहिलीपर्यंत ते इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात करतात. वाय? मग ते लहान मुलं नाही आहेत का? का बरं त्यांना हे जमतं? कारण ते ऐकतात आणि ते इमिटेट करतात. ते ऐकतात, मॅडमनी म्हणलेलं वाक्य पुन्हा म्हणतात. सो that तुम्हाला सुद्धा या प्रकारची जी आपण प्रॅक्टिस घेणार आहोत ती करायची आहे. आता तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही म्हणाला होतात ना की स्पोकन इंग्लिशचा आत्मा कोणता आहे ते मी एका मंत्रात सांगणार आहे. सो स्टुडंट चला बघूया तो एकच मंत्र कोणता आहे. तत्पूर्वी एक गोष्ट तुम्हाला सांगते की मग इंग्रजीचं ग्रामर करायचंय का नाही करायचंय, तर पुन्हा त्याचं उत्तर असेल. मला खूप जणांनी हा प्रश्न विचारला, त्यामुळे मी पुन्हा या प्रश्नावर येते. सो 50-50 स्पोकन इंग्लिश जर करत असाल, फक्त स्पोकन इंग्लिशवर जर तुमचा भर असेल तर तुम्हाला 50-50 केलं तरी चालेल. मग मॅडम तुम्ही म्हणाल की हे सगळं व्होकॅब्स वगैरे, ऑफकोर्स व्होकॅब्स करावेच लागतील, शब्द तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. पण मी तुम्हाला जसं सांगितलं की आपल्या सिरीजमध्ये आपण त्या त्या व्हिडिओमध्ये नेसेसरी जे वर्ड्स आहेत ते आपण देणार आहोत. So with the help of those words even you can start to speak in English. Okay, तुम्ही ते जे जे शब्द मी दिलेले आहेत तेवढे पुरेसे आहेत जोपर्यंत प्रॅक्टिस करायला. Of course you have to increase your vocabs. दररोज 10 शब्द पाठ केले तर बेस्टच असणार आहे. मी लवकरच तुम्हाला ते शब्दार्थ शॉर्टमधून देण्याचा प्रयत्न करणार आहे की शॉर्टमधून तुम्हाला शब्द आणि त्याचे मराठी अर्थ हे मी प्रोव्हाइड करेलच, जेणेकरून तुम्हाला दोन्हीकडनं त्याचा फायदा होईल. सो व्होकॅब्स आवश्यक आहेत. ग्रामर काय करायचं आहे हे मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्तचं ग्रामर करायची आपल्याला फारशी गरज नाही. Don't stress on grammar only. अगदी काही क्लासेसमध्ये काय करतात, नुसतं ग्रामर शिकवतात.
सो 3 महिन्याचा कोर्स असेल तर 2 महिन्याच्या वर ग्रामरच ग्रामर, पण त्या मुलांना धड ग्रामरही येत नाही आणि मग स्पोकनची प्रॅक्टिस घेतली तर घ्यायची आणि 8 दिवसात क्लास गुंडाळून बंद. सो असं भरपूर जण करतात. सो तसं नाही करायचंय. आपला हा फ्री आहे कोर्स पूर्ण, त्यामुळे व्हिडिओ शेअर सुद्धा जरूर करा. मी मंत्र तर सांगणारच आहे तुम्हाला, व्हिडिओ शेअर जरूर करा. नवीन असाल चॅनलवर, मंत्र ऐकायचा आहे, सो नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, ज्यांना इंग्रजीमध्ये शिकायचं आहे, ज्यांना सोप्या भाषेत शिकायचं आहे, त्यांनी आपला हा जो कोर्स आहे तो जरूर सगळ्यांना दाखवा. फक्त मॅडम आम्हाला इंग्रजी वाचायलाच शिकायचंय, फक्त आम्हाला काय करायचंय हे म्हणून हे पाहायचंच नाही, असं करू नका. सो तुम्ही इंग्रजी वाचन करणारे शिकणारे जरी असाल तरी सुद्धा it is very useful for you too. ठीक आहे, इंग्रजी वाचन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा हे इम्पॉर्टंट आहे. हे एकदा कळालं की याच्यामध्ये सो मेनी स्ट्रक्चर्स आहेत, 400+ स्ट्रक्चर्स आर there. किती आहेत हे? 400+ स्ट्रक्चर. विचार करा, 400+ स्ट्रक्चर जर रिसायटेशननी तुमचे पाठ झाले तर कशाला दुसरं काही शिकायची गरज पडेल? ऑटोमॅटिक सगळं येईल तुम्हाला, ग्रामर येईल, वाचता येईल, लिहिता येईल, बोलता पण येईल, सगळं काही. ओके, सो मंत्र कोणता आहे? तो मंत्र हा आहे जो की सगळ्या सगळ्या इंग्रजीची जान आहे, स्पोकन इंग्लिशची जान आहे, स्पोकन इंग्लिशचा आत्मा आहे तो आहे सेंटेन्स मेकिंग स्ट्रक्चर्स. हा मंत्र आहे sentence making structure. Okay, so आपल्याला काय करायचं आहे? Sentence making structures or sentence making process लिहू आपण. Okay, so structure, sentence structure एकच शब्द आहे, sentence making process. Sentence making कशी करणार आहात तुम्ही? Just with the help of structures. Okay, स्ट्रक्चरच्याच मदतीनं करणार आहात. स्ट्रक्चर्स किती आहेत? 400+ आहेत. आणि याच्यात स्पेशल पॅटर्न पण शिकायचे. मग मंत्र कोणता आहे तुमचा? Sentence making process. Okay, sentence making process. एकदा का सेंटेन्स बनवता आले, त्याचा काय नेमका फंडा आहे हा एकदा तुम्ही शिकला की मग तुम्हाला ऑटोमॅटिक सगळं काही जमणार आहे. ओके, सो आज कळाला असेल की स्पोकन इंग्लिशचा नेमका आत्मा कोणता आहे. आणि जर कळाला नसेल तर प्लीज व्हिडिओ पुन्हा एकदा पहा. तुम्हाला का समजत नाही? कारण तुम्ही स्किप करून पाहता. तुम्ही जर व्यवस्थित डिटेल ऐकलं तर तुम्हाला निश्चितच समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. HYPE hype नावाचे शब्द दिसले त्याला क्लिक करा. पॉइंट्स दिसतील त्या पॉइंट्सला क्लिक करा. 340 वगैरे पॉइंट्स दिसतील त्याला क्लिक करा, म्हणजे ते पॉइंट्स आपल्या चॅनलला मिळतील. सो हाईप जरूर करा. आणि हो, जर व्हिडिओ आवडत असतील, त्यातला काही भाग आवडला असेल तर कमेंट करा, कुठून पाहत आहात हे पण मला जरूर सांगा. म्हणजे तुम्हाला ही सिरीज पुढे पाहायची आहे का, तुम्हाला स्पोकन इंग्लिशचा क्लास करण्याची तुमचा इंटरेस्ट आहे का हे पण मला जरूर कळवा. जर तुम्हाला हा सिरीज पूर्ण करायची असेल तर एक तुम्ही थंब मला जरूर रिप्लाय म्हणून पाठवा, म्हणजे मला कळेल की यस, मला सुद्धा ही सिरीज पूर्ण करायची आहे, किंवा लिहून पाठवा I want to complete it, I want to complete this series. Okay, so जरूर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट पाठवा. व्हिडिओ आवडला असल्यास तशी कमेंट जरूर करा. या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील दोन तर तेही पहा. आणि thank you so much for watching. Thank you.